नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. श्री.संस्कार मतिमंद शाळेतील गणरायाची जिल्हा पोलीस अधीक्षकांच्या हस्ते करण्यात आली महाआरती. धुळे शहरातील साक्री रोड येथील श्री.संस्कार मतिमंद मुलींची शाळा व कार्यशाळा येथे दरवर्षाप्रमाणे यावर्षी देखील शाळेत गणरायाची प्रतिष्ठापना करण्यात आलेली आहे. दरम्यान या ठिकाणी विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते गणरायाची आरती करण्यात येत असून याच पार्श्वभूमीवर आज रोजी धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत ढिवरे साहेब यांना पाचारण करण्यात आले होते. त्या दरम्यान शाळेतील प्रतिष्ठापना करण्यात आलेल्या गणरायाची आरती त्यांच्या हस्ते करण्यात आली. दरम्यान यावेळी पोलीस अधीक्षक साहेबांबरोबर समाजकल्याण विभागाचे अधिकारी पावरा साहेबसह संस्थेचे चेअरमन सुनील वाघ यांच्यासह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
दिव्यांग कल्याण विभागामार्फत संस्कार मतिमंद मुलींचे बालगृह धुळे हे चालविलं जात आहे. यास अनुदान मिळते आहे. या संस्थेच्या वतीनं गणेशोत्सव दरवर्षी साजरा केला जातो. त्या गणेशोत्सवाच्या निमित्तानं दरवर्षी विविध विभागाचे अधिकारी यांना आमंत्रित केले जातं आणि त्यांच्या हस्ते गणेश दरवर्षी पूजन केलं जातं. याच कार्यक्रमांतर्गत मला या ठिकाणी बोलवण्यात आलं आणि माझ्या हस्ते गणपतीचं पूजन करण्यात आलं विद्यार्थ्यांच्या, कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीत. त्या त्या निमित्तानं सगळ्यांचे मी संस्थेचे आभार मानतो, आपले आभार मानतो.